चक्क दिराने पळवली वहिनी, घरातच शरीरसंबंध, पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादरून जाल सत्य घटना. सुरेश बंडी वड्डर हा गांधीनगर येथे पत्नी स्नेहा आणि दोन मुलासह राहायला आहे. त्याच्या शेजारीच यल्लाप्पा बंडी वंडर आणि त्याचा मुलगा यशवंत बंडी वंडर हे दोघेजण राहायला आहेत. सुरेश हा अभियंता म्हणून काम करीत असल्याने तो दिवसभर कामाच्या निमित्ताने बाहेरच असतो. त्याची पत्नी स्नेहा ही मुलांचे संगोपन करीत घरीच असते. मुले शाळेला गेली की ती घरी एकटीच असायची. या दरम्यान यशवंत उर्फ अनिल बंडी वड्डर याचे सुरेशच्या घरी येणे जाणे असायचे. तो सुरेशची पत्नी स्नेहाला वहिनी वहिनी म्हणून बोलवत होता. देखणी स्नेहा त्याला फार आवडली होती. कळत नकळतपणे तो तिच्या प्रेमात पडला होता. तो तिच्याशी जवळीक साधत असताना स्नेहाही त्याला प्रतिसाद देत होती. नेमक्या याच गोष्टीचा फायदा घेत त्याने तिचा मोबाईल नंबर मिळवला. त्या मोबाईलवर तो तिच्याशी संपर्क करत असे. जेवलात का वहिनी असे म्हणत तो तिच्याशी गोड बोलत तिच्या सौंदर्याची स्तुती करीत तिच्याशी लाडीगोडी करत असे. तिशीतील स्नेहा ही दोन मुलांची आई असली तरी ती सुंदर होती. यशवंत हा तिच्या घरी कुणी नसताना आला की तिच्याकडे बघत तिला निहाळत असे. ही गोष्ट स्नेहाच्या लक्षात आल्यावर तीही त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागली. कालांतराने ते दोघे इतके जवळ आले की त्या दोघांमध्ये विवाहबाह्य अनैतिक संबंध चालू झाले. स्नेहाला आपण दोन मुलांची आई आणि विवाहित आहोत याचा या संबंधातून विसर पडला होता. ते दोघेही या संबंधातून वाहवत गेले. दोघांना एकमेकांच्यापासून चैन पडेना. त्यातूनच ते दोघे शरीराने आणि मनाने एकत्र आले. त्या दोघांच्या संबंधाची चर्चाही ते राहत असलेल्या परिसरामध्ये होऊ लागली. तशी ही चर्चा स्नेहाचा पती सुरेशच्या कानावर आली. त्याने या गोष्टीचा जाब पत्नी स्नेहाला विचारला असता त्याने आपल्या कानावर हात ठेवीत कशाला दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवता असे सांगत आपण फक्त तुमच्याशी प्रामाणिक आहोत हे त्याला पटवून दिले. खरे तर सुरेश आणि यशवंत याचे भाऊबंदाचे नाते होते. नात्याने यशवंत हा स्नेहाला लहान दीर लागत होता. आता तर ती यशवंतला मी तुझ्यासोबत राहायला तयार आहे, तू मला पळवून ने असे म्हणू लागली. तो तिला नाही म्हणू शकत नव्हता. दोघेही त्या संबंधातून इतके जवळ आले होते की त्यांना कशाचेही भान राहिलेले नव्हते. शारीरिक संबंधाला चटावलेले असल्याने दोघेही घटनेच्या अगोदर 2 दिवस पळून गेले.
त्या 2 दिवसामध्ये ते दोघे बाहेर राहिले. ते दोघेही लग्न करायच्या विचारात होते, परंतु ते दोघे गावातून पळून गेल्यावर मोठा गदारोळ उडाला होता. भावकीतील भांडणे विकोपाला गेल्याचे त्या दोघांना समजताच ते परत गांधीनगर येथे येणार असल्याचे यशवंतने वडील यल्लाप्पा यांना सांगितले होते. त्यामुळे मुलाने स्नेहाला कुठे पळून नेले आहे आणि ते दोघे कुठे आहेत याची माहिती यल्लाप्पा बंडी वड्डर यांना होती, परंतु ते सुरेश याचा राग शांत होण्याची वाट पाहत होते. स्नेहा ही 2 मुलांना टाकून यशवंत बरोबर पळून गेल्याने समाजामध्ये आणि नातेवाईकांच्यामध्ये सुरेशची नाचक्की झालेली होती. तो जास्त वैफल्यग्रस्त झालेला होता. जास्त दारू प्यायला लागलेला होता. दारू पिऊन तो यशवंतच्या घरासमोर जाऊन नशेमध्ये त्याच्या घरच्या लोकांना शिव्या देऊ लागला होता. त्याच्या घरच्या लोकांना तो घाणेरड्या शिव्या देत बाहेर या, एकमेकांना बघून घेतो अशी भाषा वापरू लागला होता. सुरेश हा घरासमोर येऊन दंगा करीत शिवीगाळ करीत असल्याने यशवंतचे वडील यल्लाप्पा यांना राग आला होता. ते घराबाहेर येऊन त्याला शिव्या देत, तुझी बायको तुला सांभाळायची होत नाही आणि पळून गेल्यावर आम्हाला विचारतोयस होय. या प्रकाराने भावकीत आणि नातेवाईकांच्यामध्ये त्याच्याविषयी वेगवेगळी चर्चा होऊ लागली होती. यल्लाप्पा बंडी वड्डर यांना त्यांचा मुलगा यशवंतने आपली पत्नी स्नेहाला कुठे पळून नेलेले आहे आणि कुठे ठेवले आहे याची कल्पना असावी अशी शंका सुरेशला होती. त्यामुळे बायको पळून गेल्यावर 2 दिवसात तो यल्लाप्पा यांच्या घरी जाऊन त्यांना विनाकारण त्रास देऊ लागले. त्यामुळे यल्लाप्पा यांनी याबाबतची चर्चा करण्यासाठी बेळगावी खानापूर रोडवरील मारुती मंदिरात रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी समाजाची मीटिंग बोलावली. त्या बैठकीत मार्ग काढूया असे त्यांनी समाजातील लोकांना आणि सुरेशला सांगितले. बैठकीपूर्वी स्नेहा आणि यशवंत यांना बोलावून घेण्याचेही ठरलेले होते. याचा अर्थ यशवंतचे वडील यल्लाप्पा यांना ते दोघे कुठे पळून गेलेले आहेत याची माहिती आहे असा तर्क सुरेश बंडी वड्डर याने काढला. आता तो त्यांना धमकावून दोघांनाही बघून घेण्याची भाषा करू लागला. स्नेहा आणि यशवंत यांचा विषय समाजात गेल्यावर या विषयावर तोडगा काढण्याचा विचार काही लोकांनी केला. यात यशवंतच्याही कुटुंबाची मानहानी झाल्याने त्याचे वडीलही त्याच्यावर चिडलेले होते. त्यांनी मुलगा यशवंत याला स्नेहाला घेऊन परत गावात येण्यास सांगितले. रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4:30च्या दरम्यान बेळगावी खानापूर रस्त्यावरील मारुती मंदिरात याविषयी बैठक सुरू झाली होती. बैठकीला यल्लाप्पा बंडीवड्डर आणि सुरेश बंडीवड्डरचे नातेवाईक आणि पळून गेलेले स्नेहा आणि यशवंत हे दोघेही हजर झाले होते. या बैठकीमध्ये सुरेश आणि यशवंत यांच्यात जोरदार वाद सुरू झाला.
यशवंतने सुरेशच्या वर्मावर बोट ठेवीत तुझ्या बायकोसोबत संबंध आले आहेत, आम्ही दोघे आता एकत्र राहणार असल्याचे सांगितले. यावरून सुरेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आपल्या बायकोला तूच फूस लावून पळवून नेले आहेस आणि वरती माझ्या जखमेवर मीठ चोळत आहेस, असे म्हणत त्याला शिव्या घालू लागला. मंदिरात चाललेल्या बैठकीत सुरेश, यशवंत, यशवंतचे वडील यल्लाप्पा यांच्यात धुमचक्करी सुरू झाली. दोघेही बापलेक मिळून सुरेशला मारहाण करू लागले. या मारहाणीमध्ये यल्लाप्पा यांनी अंगावर येणाऱ्या सुरेशवर आपल्याकडील चाकूने सपासप वार करीत त्याच्या पोटात चाकू खुपसला. सुरेशला सोडवायला सागर आष्टेकर हा आडवा आला. यावेळी यल्लाप्पा यांनी सागर आष्टेकरवरही जबर वार केले. त्यात सागर जखमी झाला, तोही रक्ताच्या थारोळ्यात पडला. तर सुरेशच्या पोटात जबर चाकू खुपसला गेल्याने त्याचा कोतळाच बाहेर पडला. या घटनेनंतर मंदिरातून पळापळ सुरू झाली. तर काही जणांनी जखमी असलेल्या सुरेश बंडीवड्डर आणि सागर आष्टेकर यांना उचलून खाजगी वाहनातून खानापूर येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले. परंतु सुरेश बंडीवड्डर याची परिस्थिती नाजूक आणि गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी बेळगावी येथील सरकारी दवाखान्यात नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. इकडे या घटनेनंतर यल्लाप्पा बंडीवड्डर घटनेचे गांभीर्य ओळखून खानापूर पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाला. तेथील पोलीस अधिकाऱ्याच्या टेबलवर रक्ताने माखलेला चाकू ठेवत, साहेब, मी सुरेश बंडीवड्डर याचा खून केला आहे, असे सांगत आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता यल्लाप्पा याने सर्व माहिती दिली. या घटनेनंतर खानापूर पोलिसांनी घटनेचे ठिकाण मारुती मंदिर गाठून तेथील CCTV फुटेजची पाहणी केली. या CCTV फुटेजमध्ये सुरेशच्या खुनाची घटना कैद झालेली होती. ते फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेची लेखी फिर्याद मयत सुरेश बंडी वड्डरच्या भावाकडून घेण्यात आली. त्याने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे सुरेश उर्फ रमेश तिप्पांना बंडीवड्डर, वय वर्षे 32, राहणार गांधीनगर खानापूर याच्या खून प्रकरणी यल्लाप्पा शांताराम बंडीवड्डर, वय वर्षे 60, त्याचा मुलगा यशवंत उर्फ अनिल यल्लाप्पा बंडीवड्डर, वय वर्षे 25, सावित्री यल्लाप्पा बंडीवड्डर, वय वर्षे 55 यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल केला. खानापूर पोलिसांनी त्यांना खानापूर येथील न्यायालयामध्ये हजर केले असता माननीय न्यायालयाने या तिघांची रवानगी बेळगावी येथील हिंडलगा जेलमध्ये करण्यात आली. या घटनेचा तपास जिल्हा पोलीस प्रमुख बसरगी, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर वीरय्या हिरेमठ, पोलीस निरीक्षक लालासाहेब गवंडी यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर पोलिसांनी केलेला आहे.